नमस्कार, मी डॉक्टर विजय हातणकर. मी MD आयुर्वेद चिकित्सा आहे आणि गेली 30 वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये आयुर्वेद व्यवसाय करतो आहे आणि सुदैवाने आजपर्यंत मला तरी जे काही यश मिळालं आहे आयुर्वेदाच्या चिकित्सेने देऊन, त्यामुळे असंख्य पेशंट त्याचा फायदा घेत आहेत. बघा, आयुर्वेद म्हणजे आपल्याला असं वाटतं की काही ऑप्शन नाही असेल कुठे, काही आता काहीच कुठेच आजार बरा होत नाही तर आपण आयुर्वेदाकडे येतो. मुळात आयुर्वेद हा आयुष्याचा वेद आहे. मग ज्या त्याच्या नावामध्ये जर आयु शब्द आहे, आयु म्हणजे आयुष्य, तर तो ऑप्शनला कसा असेल? ज्या औषधोपचाराने तुमचं आयुष्य वाढून मिळतं, म्हणजे आजार असा बरा होतो की त्याच्यातून आयुष्य वाढतं. आयुष्य वाढवणारी चिकित्सा अशी आयुर्वेदाची आहे, ती ऑप्शनल नाही आहे. म्हणजे आता काही फरक नाही पडत आहे, शुगर कुठं कमी होत नाही मग आयुर्वेदाकडे यायचं, BP कुठं कमी होत नाही मग आयुर्वेदाकडे यायचं, कोलेस्ट्रॉल कमी होत नाही मग आयुर्वेदाकडे यायचं, असं न करता सर्वांनी लगेच आयुर्वेदाकडे वळालं पाहिजे. कारण आयुर्वेदातून जे आजार बरे होतात त्यातून पुढच्या आजारांची भीती टाळली जाते. म्हणजे आजारातून आजार येत नाही. डायबिटीसमुळे किडनी फेल होणं, डायबिटीसमुळे डोळे खराब होणं असं होत नाही. आणि असं होऊ नये असं वाटत असेल तर डायबिटीसच्या प्रत्येक रुग्णाने चांगली आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली पाहिजे. आपण असं बघतो ना की एखाद्या बीपीच्या पेशंटला पॅरालिसिसचा झटका येतो किंवा हृदयविकाराचा झटका येतो, तर तो कसा काय येतो? त्याची काहीतरी पार्श्वभूमी तयार होते शरीरामध्ये, आणि ही पार्श्वभूमी, आजारांची पार्श्वभूमी पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आयुर्वेद आहे. म्हणजे आयुर्वेद हा एक मोठा प्रकारचा प्रतिबंध आहे मोठ्या आजारांचा. पॅरालिसिस होऊ नये असं वाटत असेल तर बीपीच्या पेशंटने आयुर्वेदाकडे आलं पाहिजे. किडनी फेल होऊ नये असं वाटत असेल तर डायबिटीसच्या पेशंटने आयुर्वेदाकडे आलं पाहिजे. म्हणजे हे प्रिव्हेन्शन खूप महत्त्वाचं आहे आणि त्यातून आजार बरे होतात, आजारांचा मागमूस, त्याची काही टॉक्सिसिटी शरीरातली असते ती नष्ट होते आणि तुम्हाला दीर्घायुष्य मिळतं. त्यामुळे भगवान धन्वंतरींच्या प्रेरणेने जो आयुर्वेद तुमच्या सगळ्यांच्या समोर आता दिसतोय त्यातल्या चांगल्या तज्ज्ञांकडे गेलं पाहिजे. बाजारू तज्ज्ञांकडे कृपया जाऊ नका, ते तुम्हाला केवळ लुटतील आणि त्यातून तुम्हाला होणारा काही फायदा प्रत्यक्षात त्रासदायकच होऊ शकतो. त्यामुळे बाजारूंपेक्षा जे प्रामाणिकपणे शांतचित्ताने ट्रीटमेंट देत आहेत, अनुभवाने ट्रीटमेंट देत आहेत, अशा तज्ज्ञांकडे जा आणि त्यांच्याकडून आयुर्वेदाचा पुरेपूर फायदा घ्या, जेणेकरून तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल. भगवान धन्वंतरी तुम्हाला सर्वांना दीर्घायुष्य देव अशी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.